नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की अपात्र लाडक्या बहिणींची संख्या कोणत्या जिल्ह्यात जास्त आहे ते. तर बघा, योजनेतील बहिणींच्या अर्जाची छाननी स्थानिक पातळीवर वेग घेतला आहे. सरकारमधील अनेक मंत्र्यांच्या आव्हान आणि शासकीय कारवाईच्या भीतीने आतापर्यंत 1.5 लाख लाडक्या बहिणींनी योजना नको म्हणून अर्ज केले आहेत. राज्य सरकारने गेल्या वर्षी जुलैमध्ये लागू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील निकषांचे उल्लंघन करणाऱ्या 5 लाख बहिणींना महिला विकास विभागाने अपात्र ठरवले आहे. ही संख्या आणखी वाढण्याची चिन्हे आहेत. चारचाकी गाडीवाल्या बहिणींची सर्वाधिक संख्या पुणे जिल्ह्यात असून आर्थिकदृष्ट्या सधन असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात अपात्र बहिणींची संख्या जास्त ठरणार आहे. योजनेतील बहिणींच्या अर्जाच्या छाननीने स्थानिक पातळीवर वेग घेतला आहे. सरकारमधील अनेक मंत्र्यांच्या आव्हान आणि शासकीय कारवाईच्या भीतीने आतापर्यंत 1.5 लाख लाडक्या बहिणींनी योजना नको म्हणून अर्ज केले आहेत. ही संख्या राज्यात 10 लाखांपर्यंत जाण्याची शक्यता महिला विकास विभागातील वरिष्ठ अधिकारी व्यक्त करीत आहेत. छाननी न करता दाखल करण्याच्या आलेल्या अर्जाची वयोमर्यादा 21 ते 65 पार केलेल्या किंवा 21 वयापेक्षा कमी असलेले 1,10,000 अपात्र लाडक्या बहिणी आहेत. ही सरासरी महिन्याला 1 लाख राहण्याची शक्यता आहे. समोर आलेली ही संख्या पुणे व आजूबाजूच्या जिल्ह्यातील आहे. चारचाकी वाहन असलेल्या गाडीवाल्या लाडक्या बहिणींची संख्या 1,60,000 असून ही संख्या केवळ पश्चिम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या कुटुंबाची आहे. 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींना अद्याप छाननी सुरू झालेली नाही. प्राप्तिकर विभागाच्या यादीत प्रतीक्षा. राज्य सरकारकडून शेतकरी सन्मान योजनेतील लाभार्थ्यांची यादी महिला विकास विभागातील तात्काळ मिळाल्याने या योजनेचा लाभ घेतलेला 2,30,000 बहिणींनी अपात्र ठरविणे सहज शक्य झाले. शेतकरी सन्मान योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 94 लाखाच्या घरात आहे. परिवहन विभागाने दिलेल्या माहितीनुसार पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातील बहिणींनी यापुढे योजनेतील लाभ स्वीकारण्यास नकार दिला आहे. मुंबईसह कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागातील छाननीची ही संख्या अद्याप स्पष्ट झालेली नाही. प्राप्तिकर विभागाकडून माहिती आल्यानंतर ही छाननी अधिक तीव्र होणार असून ही गळती लाखोंच्या घरात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे.